सुरु सगळे घरी येऊन गेले तुम्ही बोला सुरू करा मी बरा ऐका ऐका देतो मी पहिली प्रतिक्रिया अशी आहे की आपल्या देशामध्ये सर्वसामान्य माणसांनी सर्वसामान्य माणसाची ताकद काय असते ते दाखवून दिलेलं आहे आणि त्याबद्दल मी संपूर्ण सर्वसामान्य नागरिकांचं अभिनंदन करतो सत्ताधारी किती मस्तवाल झाले तरी एका बोटाने आपण त्यांना हरवू शकतो त्यांचा उधळलेला वारू रोखू शकतो ह्याच देशातल्या तमाम जनतेने अख्ख्या जग जगाला दाखवून दिलेलं आहे त्याच्याबद्दल मला नक्कीच अभिमान आहे आणि आनंद आहे आता काय बैठकीचा आणि निर्णय कसा सांगू <laughs> <आ, laughs> सांगतो सांगतो सत्ता <laughs> स्थापन स्थापनेसाठी दावा करायलाच करा पाहिजे इंडिया आघाडीच्या बैठकीसाठी मी उद्या दुपारनंतर जाईन कारण बाहेरगावी जिंकलेले जे आमचे खासदार आहेत ते उद्या येतील आज मुंबईतले खासदार मला भेटले उद्या बाहेरगावचे खासदार येतील सर्व सर्वात आधी संजय राऊत जे तिकडे जातील त्यांच्याबरोबर आपले मुंबईतले खासदार अनिल देसाई अरविंद हेही असतील आणि दुपारनंतर संध्याकाळच्या वेळेला मी दिल्लीमध्ये एक पुरी करतो बा त्याच्याबद्दलच त्याच्याबद्दलच उद्या बैठक होईल आणि एक गोष्ट मी पहिल्या दिवसापासून सांगतो आहे इंडिया आघाडी म्हणून आम्ही जेव्हा एक आघाडी तयार केली त्यावेळेला सर्वप्रथम आमच्यापैकी कोणीही आपण स्वतः पंतप्रधान पदासाठी इच्छुक आहे या मताचं नाही देशातली लोकशाही वाचवली पाहिजे देशातलं संविधान वाचवलं पाहिजे आणि हुकुमशाही पासून देशाला वाचवलं पाहिजे ही एक आमची पहिली एकत्र येण्यामागची भावना होती तीच भावना आजही कायम आहे उद्या सर्वांच्या मताने इंडिया आघाडीचा नेता ठरवला जाईल पंतप्रधान पदासाठी आणि आम्ही सर्व सोबत असू एक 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 पुरा करून असं दाखवलं जात आहे परंतु अजूनही काही ठिकाणी जसं बिहार आहे बिहारमध्ये मतमोजणी उशिरा सुरू झाली तिचे निकाल अजून पूर्ण बाहेर यायचे आहेत आणखीन काही ठिकाणी छोटे जे घटक पक्ष आहेत त्यांना संपर्क सुरू आहे एकूणच काय की या जुलूम जबरदस्तीला सगळे जे कंटाळलेले आणि चिडलेले पक्ष आहेत अपक्ष आहेत हे इंडिया आघाडीमध्ये एक पटतील आणि हे पुन्हा एकदा जुलूम जबरदस्तीचं सरकार येऊ देणार नाही याची खात्री घेतील त्यांच्याबद्दल त्यांच्याशी काँग्रेसकडनं म्हणा इतरांकडनं म्हणा बोलणी सुरू आहे परत एकदा सांगतो की चंद्राबाबू नायडून सुद्धा भाजप सरकारने काही कमी त्रास दिला नव्हता नितीशना सुद्धा काही कमी त्रास दिला नाही तर पुन्हा त्रास हवा का हा एक प्रश्न आहे आणि मला खात्री आहे की एकदा हे गेलेलं सरकार उंबरठेव आहे ते उंबरठेवनं बाहेर काढण्यासाठी सगळे जे यांच्या जुलूम जबरदस्तीला चिडलेले आणि कंटाळलेले लोक आहेत ते इंडियाकडे नुसते नरेंद्र मोदी नाही एकूणच ती जी वृत्ती आहे आम्ही कोणत्याही व्यक्तीच्या विरोधात नाही हे मी पहिल्या दिवसापासून सांगतोय आम्ही वृत्तीच्या विरोधात आहोत वृत्तीच्या विरोधात म्हटल्यानंतर हुकुमशाहीची वृत्ती ही वृत्ती या देशामध्ये चालू दयाची नहीं सर लेकर ले। ले ले। तो तो ले मैंने अभी अभी कहा कि जिस दिन हमारा गठबंधन हुआ इंडिया उसी वक्त हम सारे लोगों ने तय किया था कि किसी व्यक्ति को लेकर नहीं लेकिन ये जो तानाशी है देश में उसको खत्म करना चाहिए देश का संविधान बचाना चाहिए फिर चाहे सब मिलकर प्रधानमंत्री का उम्मीदवार हम तय कर सकते हैं और मुझे लगता है कि कल वो हो जाएगा नंबर किस जो, जो भी कम है ऐसे में क्या टीडीपी जेडीपी अन्य दल है जो भी लोग इनसे त्रस्त है वो सारे लोग हमारे साथ आएंगे सारे देशभक्त हमारे साथ आएंगे चंद्रा बाबू जी भी उनको भी बहुत परेशान किया है बीजेपी गवर्नमेंट ने सारे लोक जिनको भी तकलीफ दी है परेशान किया है वो सारे लोग हमारे लोक आता मी इथे बसून ममता बॅनर्जी सोबत आहेत आमच्या ममता बॅनर्जी आमच्या सोबत आहे ममता बॅनर्जी पण सोबत आहे पण मी तुम्हाला सांगतो ममता बॅनर्जीना सुद्धा खूप छळलेला आहे या छळवणुकापासून छळवणुकीपासून सगळे लोक आता कंटाळलेत आणि चिडले की एवढा तुम्ही त्रास कसा देऊ शकता एक लोकशाही म्हंटल्यानंतर राजकारण म्हटल्यानंतर Uh, कोणी विरोधात असू शकतं कोणी सोबत येऊ शकतं पण तो जीवघेणा विरोध असता कामा नये सुडाचं राजकारण होता कामा नये सुडाच्या राजकारणाला जे त्रासलेले आहेत सुडाच्या राजकारणाने ते सगळे देश फक्त इंडिया आगळ देतील मैंने जो बात कही उसमे और अलग भूमिका बताने की क्या काय होऊ बातचीत जरूर करूंगा मेरे और ममता दीदी की बात हुई है और सारे लोग साथ थे और साथ रहेंगे तो महाराष्ट्र तो का रिजल्ट तो अच्छा ही है लेकिन मुझे और कुछ सीटों की अपेक्षा थी जरूर थी आ, दो चार सीट्स वैसे तो मुझे मुझे जितने हमने लड़ी थी 48 तो 48 के 48 हमें जीतना चाहिए था उम्मीद तो वही थी विश्वास भी था ठीक है कुछ जगह लग रहा है कि कुछ गड़बड़ हुई है क्या ऐसे आशंका आ सकती है

कारण एकूणच गडबड घोटाळा दिसतोय तिकडे पहिल्यांदा ईव्हीएम मध्ये काय मतमोजणी झाली मग पोस्टरमध्ये काय तर आम्ही अजून तिकडे तो विषय सुरू आहे पण बहुतेक आम्ही ती निवडणूक चॅलेंज करू समाधान आहेत जा महाराष्ट्रात जागा महारा नाही मला तर ते अठ्ठेचाळीस पाहिजे होत्या मला तर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस पाहिजे होत्या ठाणे आणि कोकण मला नाही वाटत कोकण हा शिवसेनेपासून माझ्यापासून कोणी तोडू शकतो त्याच्यामुळे कोकणचा पराभव हा अनाकल्य आहे आणि नक्कीच क्लेशकारक आहे पण कोकणी माणूस असा कधी दगा देऊ शकत नाही मला नाही वाटत तिकडे लोकांनी मतदान गड़बड़ में शिवसेना <जणागाना था>। प्रधानमंत्री जी जहां जहाँ गए महाराष्ट्र में जहां जहाँ आए थे वो सारी जगह हार गए और इसलिए मैं मेरी पब्लिक मीटिंग में कह रहा था कि प्रधानमंत्री जी और आने चाहिए महाराष्ट्र <प्रादान> में <मंत्रीजी> उन्होंने हर एक जगह पर मीटिंग ली होती तो हमारे लिए काफी अच्छा काम हमारा प्रचार वही कर रहे थे बाबतीमध्ये उघड उघड दिसत आहे आघाडीचा धर्म पाळला गेला की नाही पाळला गेला बघतोय आणि त्यानुसार आमची पुढची पावलं ठरतील स्वागत पाटील बघू ना आता काय होते त्याच्यावरती उद्धवजी आपकी पार्टी तोडी यात्रा या रही चुनावण्याच्या इस तरह की जीत की अपेक्षा जो है बीजेपी इधर से कहा जाता है ये संभव नहीं है लेकिन वो करके दिखाया मैं तो जितने सारे लोगों ने मुझ पर विश्वास दिखाया उन सारे लोगों का दिल से धन्यवाद उनको देता हूं और मैं तो कहता हूं कि अब तो लड़ाई की शुरुआत हुई है आपने जैसे कहा कि पार्टी तोड़ी गई छीनी गई मेरा पार्टी सिंबल छीना गया यहां तक कभी कहा जाता था कि मोदी जी का फोटो लगाकर हमने इलेक्शन जीती थी उनको भी मतलब मोदी जी को मेरे पिताजी का फोटो लगाकर इलेक्शन लड़ना पड़ा और तो आप देखो सारी बातें छीनने के बाद भी मैं तो खड़ा रहा मेरा ऑपरेशन हुआ सब कुछ हुआ लेकिन मैं खड़ा रहा इन लोगों ने मेरी आलोचना की गाली गलोच की मैंने कहा नहीं कि मैं तो रोज पांच किलो गालियां खाता हूं जी वगैरह कुछ कहा नहीं ना ही मैंने कहा कि मैं परमात्मा का होता रू मैं तो हूँ कॉमन मैन हूँ बाला साहब का और मां का बेटा हूँ और मैं तो लड़ा

अब तो महायुति हो गई लेकिन उस वक्त जो युति थी कितने थी और 42, अब कितनी हो गई? तो तो ये, तो अभी असली नकली का पता चलेगा और मुझे तो नकली संतान कहते हैं, वो खुद को अपनी मां को भी मानने के लिए तैयार नहीं अब तो कहते हैं कि परमात्मा ने भेजा है मतलब नकली संतान है कौन हा प्रश्न आहे आता जर का सामान्य माणूस असतंय मोदीजी तर आपण असं म्हटलं की देव त्यांचं बल करू पण ते स्वतः देव म्हटल्यानंतर कोण त्यांचं भलं करू मला दिलेला बोलता येत नाही इकडे आता त्यांच्याशी सुरू असलेलं बोललं त्यांनी ज्या मध्ये तिथल्या भाजपच्या नेत्याला भिडायला दिलेला नाही कसं अजून टीव्हीच नाही बघितलं त्याच्यामुळे कसं बघणार